आनंद वाटेल की एकही रस्ता आज रोजी नॅशनल हायवेने किंवा हॅमच्या रस्त्याने सुटलेला नाही. संपूर्ण ठिकाणी आता रेल्वे आणि हायवेचं जाळं आपण या ठिकाणी विणलेलं आहे. त्याचबरोबर मला या ठिकाणी सांगताना अजून आनंद वाटेल की शकुंतला रेल्वे ही यवतमाळ, वर्धा आणि अकोल्यामधून आणि वाशिममधून जाते. या रेल्वेसाठी अनेक कित्येक वर्षापासून मी प्रयत्न करत होते, प्रत्येक मंत्र्यांकडे मी जात होते, परंतु ती निक्सन कंपनीच्या ताब्यामध्ये असल्यामुळे एकोणीसमध्ये एका मंत्री महोदयांनी, रेल्वे मंत्र्यांनी की मी एवढे कोटी रुपये त्या कंपनीला नाही देता येणार अशा पद्धतीचा त्यांचा रोल असल्यामुळे मला एकोणीसमध्ये ती मंजूर करता आली नाही. त्यानंतर जवळजवळ कोरोनामध्ये अडीच वर्ष आपले गेलेत. नंतर याच आपल्या राज्याच्या रेल्वे राज्यमंत्र्यांकडे परत आम्ही कंपनीला नोटीस दिली. त्यानंतर ही रेल्वेकडे खात्याकडे ही रेल्वे आली आणि मला सांगताना अजून आनंद होईल की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या खासदारांच्या बैठकीमध्ये या रेल्वेचा अर्धा हिस्सा म्हणजे पन्नास टक्के भाग जो आहे तो राज्य सरकार घेईल अशा पद्धतीचा निर्णय घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री दादांनी सुद्धा तो विषय सभागृहामध्ये मांडला, ते आपण बघितलं. त्याचबरोबर वाशिम, पुसद, माहूर आणि आदिलाबाद याला सुद्धा पन्नास टक्केचा निधी आपण दिलेला आहे. अकरा बॅरेजेस वाशिममध्ये केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाचा प्रश्न या ठिकाणी होता, तो आपण सोडवलेला आहे. त्याचबरोबर तीन नवीन बॅरेजेसला सुद्धा आपण वाशिममध्ये मान्यता मिळवून घेतली की जे बॅरेजेस आपण मंगरूळ आणि कारंजा तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. एवढ्यावर मी थांबली नाही, तर आकांक्षा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला डिग्री कॉलेज आणण्याचं काम मी केलं, केंद्रीय विद्यालय आणण्याचं काम मी केलं. यवतमाळला सुद्धा केंद्रीय विद्यालय आणलं आणि यवतमाळला चोवीस कोटी रुपये उपलब्ध सुद्धा करून दिले. यवतमाळला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी केंद्राकडनं दीडशे कोटी रुपये आणलेत आणि आज रोजी या ठिकाणी असणारं नवोदय विद्यालय असेल, केंद्रीय स्कूल असेल, डिग्री कॉलेज असेल, साखऱ्यासारखा एखादा दोन कोटीची मोठी अद्ययावत शाळा असेल, या सगळ्या विषयावर सातत्याने पाठपुरावा करून लक्ष देऊन हे कामं मी करून घेतली. एवढेच नाही, अनेक कामं मला सांगता येतील की जी माझ्या या पंचवीस वर्षामध्ये मी केली. आणि हे कामं मी आपल्याला का सांगते तर बऱ्याच वेळेला अशा चर्चा झाल्यात की खासदारांनी काम केलं नाही किंवा त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळाली नसेल वगैरे वगैरे, ज्या काही चर्चा होत्या त्या चर्चेला कुठेतरी उत्तर द्यावं म्हणून आज मी हा माझा या ठिकाणी केलेला हा जो काही लोखाजोखा आहे तो तुमच्याकडे मी सगळा देणारच आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, कदाचित माझी काही माहिती सुटली पण असू शकते.
तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मागणी होती, तोही केला. आंबेडकरांच्या पुतळ्याला अनेक मोठ्या प्रमाणामध्ये निधी सुद्धा मी या ठिकाणी दिला. अशी जी कामं आहेत ते कामं या मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेली आहेत. परंतु एक गोष्ट या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की अशा पण चर्चा मी प्रचाराला निघाली नसल्यामुळे झाला की मी नाराज आहे. एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते, नाराज होणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला खंत जरूर वाटला की मी इतके वर्ष काम केलेत आणि इतके वर्ष काम केल्यानंतर मला एकदमच कसं काय असं होऊ शकतं, कारण बाकीच्या अनेक खासदारांना पाच वेळेला असतील, तीन वेळेला असतील, कोणी चार वेळेला असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे मला खंत वाटली आणि म्हणून कदाचित थोडंसं मला ती खंत असल्यामुळे मी बाहेर पडले नाही. परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ज्या पद्धतीने या राज्यामध्ये काम उभं केलं ते आमचे सर्वासर्व आहेत आमच्या पक्षाचे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की माझ्या वडिलांनी जे काही शिवसेनेचं काम या ठिकाणी पंच्याऐंशी पासून सुरू केलं आणि शिवसेना मुळामध्ये आमच्या म्हणजे घराने त्यासाठी योगदान दिलेलं आहे. आणि ते करत असताना आज रोजी आदरणीय शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात, रात्रीचे बारा साठी पोटतिडकीने काम करतायत, त्या त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी आता मैदानामध्ये आपल्या उमेदवार जे आहेत जयश्रीताई त्यांच्यासाठी उतरणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री मी असं म्हणेल, नरेंद्रजी मोदी साहेबांचा नारा आहे चारशे चारशे पार, आणि त्याला सुद्धा साथ देण्यासाठी निश्चित हे माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी महायुतीचा या आपल्या उमेदवारासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी समोर निघालेली आहे. या ठिकाणी आज रोजी आज रोजी जो काही प्रचार आमचा बाकीचा आमच्या पक्षाचे मित्र पक्षाची सगळी मंडळी करतायत त्यांना पुढे उद्यापासून किंवा आजपासूनच या ठिकाणी आमचा सहभाग लागेल. आत्ता एक मीटिंग आम्ही ठेवलेली आहे, उद्या पण आम्ही आमचे मेळावे या ठिकाणी ठेवणार आहोत आणि निश्चित या ठिकाणी जयश्रीताईला विज विजयी करण्यासाठी माझी घोडदौड असणार.
ताई, काल अ, यवतमाळमध्ये पत्रकार परिषद झाली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताईंना वेगळी काहीतरी जबाबदारी देणार.
मी आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छिते की मी गेल्या पंचवीस वर्षापासून काम करते आहे. शिवसेनेची खासदार म्हणून काम करते, शिवसेनेची जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलंय आणि मी फक्त शिवसेना हा एक पक्ष पहा पहिलीपासूनच पाहिला, लहानपणापासून मला बाळकडू होतं, माझे वडील पण शिवसेनेमध्ये होते आणि त्याच्यामुळे मला काय भेट.
भेटते म्हणून मी कधी काम केलं नाही. मी जर ठरवलं असतं इतक्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तर अनेक पदं मी उपभोगू शकले असते, परंतु माझं लक्ष कधी पदावर नव्हतं. माझं ती जनतेने मला माझ्यावर तो जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही या पद्धतीने मी काम केलंय. त्याच्यामुळे माझ्यासाठी काय आहे आणि काय नाही हा विषय गौण आहे. माझ्यासाठी पक्ष हा महत्त्वाचा आहे. आमचे पक्षाचे जे काही मुख्य नेते आहेत शिंदे साहेब हे महत्त्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्त्वाचे आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी मला बॅरेजेस दिले असतील किंवा जो काही पाठबळ दिलं त्या सगळ्यांच्यासाठी, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी असू देत किंवा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून अख्ख्या जनतेला मोदी साहेबच पाहिजे त्यांच्यासाठी असू दे, म्हणून मी आज या ठिकाणी उतरणार आहे.
ताईसाहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची काय सकारात्मक चर्चा झाली आहे?
मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा चांगली झाली की आता आपल्याला प्रचार कसा करायचा आहे, पुढच्या काळामध्ये काय काय जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊया किंवा तुम्हाला मी देईल, या संदर्भामधली चर्चा झालेली आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झालेली आहे.
विशेष जबाब काही वेगळी जबाबदारी पक्षांतर्गत दिल्या जाणार आहे?
आता या उमेदवाराला निवडून आणण्याची महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी साहेबांनी माझ्यावरती दिलेली आहे.
कसा प्रचाराला सुरुवात तुम्ही केव्हापासून करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे मी पंचवीस वर्ष झाले प्रचार करते आहे आणि ज्या पद्धतीने मी प्रचार करते त्याच पद्धतीने या ताईंसाठी सुद्धा मी प्रचार करेल, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भाजपने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुमचं नाव कापलं गेलं, मात्र ऐन वेळेवर आणलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यांच्यासाठी सर्वे केला नव्हता का, असं विरोधक सुद्धा आता म्हणत आहेत. त्यामुळे भावनाताईंवर अन्याय झाला असं सुद्धा विरोधक म्हणत आहेत.
नाही, मला असं वाटतं की कदाचित पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा असतो. काय झालं नाही काय नाही झालं तो भूतकाळ झालेला आहे, आता आपण भविष्यकाळामध्ये काम करूया आणि त्याच्यामुळे मी पक्षासाठी बांधील आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी शिवसेना पक्षामध्ये कॉलेजमध्ये प्रेसिडेंट असताना, स्टुडंट काउन्सिलची प्रेसिडेंट असतानापासूनचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी शिवसेनेसाठी काम करणार आणि म्हणून हा भाग वेगळा आहे की काय झालं नाही झालं त्याच्यावर ते मला बोलायचं नाही. कुठे मी कमी पडली म्हणूनच मी कदाचित हा जो लोका लेखाजोखा आहे तुमच्यासमोर जो मी आत्ता सांगितलेला आहे तो त्यातलाच एक भाग आहे की कदाचित कोणाला वाटलं असेल, कदाचित मी माझी प्रसिद्धी फार कधी प्रसिद्धीच्या भानगडीतच मी कधी पडली नाही आणि मी माझं काम करत गेले आणि म्हणूनच मला जनतेने सुद्धा लगातार, असं पण नाही की मी एका वेळेला कमी मताने आले त्याच्यापेक्षा जास्त कमी मताने आले, माझा हा मत मताधिक्याचा क्रम हा चढता आहे. म्हणजे पहिल्या वेळेला आले असेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेळेला आली, तिसऱ्या वेळेला आले, माझ्या विरोधामध्ये काय होतं नव्हतं त्याला मी महत्त्व देत नाही. सर्वे कधी मी केलाच नाही आणि मला असं वाटतं की मी न सर्वे करता इथपर्यंत पोहोचलेली आहे, त्याच्यामुळे त्या विषयावर न बोलता आपण आता पक्षासाठी बांधील आहोत आणि पक्षासाठी काम करायचं.
पुढची राजकीय वाटचाल आता कशी असणार?
पुढची राजकीय वाटचाल ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते हे ठरवतील की भावना गवळींनी पंचवीस वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून काम करते आहे आणि पक्षासाठी काम करेल.
आता आता कोणाबद्दल तुमची नाराजी राहिली असं काही आहे का सध्या?
नाही, माझी काल पण नाराजी नव्हती आणि मी नाराज होणाऱ्यापैकी नाही आहे, कारण मी संघर्ष करून समोर आलेली आहे आणि संघर्ष करणारा माणूस कधी नाराज होत नसतो. तो आत्मचिंतन पण करतो की कुठे आपण चुकलो, कुठे आपण कमी पडलो, किंवा माझ्या मनामध्ये तो खंत होता की आपण कुठे कमी पडलो. तर ठीक आहे, मी लढणारी असल्यामुळे निश्चित या आपल्या उमेदवारासाठी सुद्धा लढणार आहे.
आपली उमेदवारी कापल्यानंतर कार्यकर्ते कुठेतरी आक्रमक झाले होते. आता कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल, कारण अद्यापपर्यंत ते सुद्धा प्रचारामध्ये सक्रिय झाले नाहीये.
नाही, मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की साहजिक आहे, ते माझ्यासोबत किंवा कार्यकर्ते आणि पक्षाचे प्रमुख म्हणून कधी जुळले गेले नाही, ते माझे भाऊ म्हणून जुळले गेले आणि मी पण एक परिवाराची प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून हे नातं भावनिक आहे. जसं मतदारसंघामध्ये मी माझ्या भावांना राख्या पाठवते आणि हा आजचा उपक्रम नाही, हा पंचवीस वर्षापासूनचा माझा उपक्रम आहे आणि तशीच ही मंडळी माझ्यासोबत अत्यंत घरगुती वातावरणामध्ये मी काम केलंय, म्हणून मी इतके वर्ष राजकारणामध्ये टिकली. आता आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी आपल्या उमेदवाराचं, महायुतीच्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आणि त्यांना निवडून आणायचं.
ताई साहेब,
तुमची तुमची उमेदवारी कटल्यामुळे जनमानसामध्ये आम्ही काही सर्वे केला, त्यामध्ये आम्ही असं जाणवलं की जनमानसात भरपूर नाराजी आहे आणि त्यामुळे पक्षांनी सर्व सर्वे रिसर्वे केल्यानंतर तुम्हाला वारंवार आग्रह केला का येण्यासाठी?
नाही, मी असं म्हणेल की अर्थात मी पंचवीस वर्ष या ठिकाणी माझा परिवार म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि पंचवीस वर्ष जी व्यक्ती या एका भागामध्ये काम करत असते तेव्हा साहजिक आहे तिथे ऋणानुबंध हे जुळलेल्या जातात आणि नातेसंबंध सुद्धा घट्ट होतात आणि मी एक परिवार म्हणून या ठिकाणी काम केलेलं असल्यामुळे साहजिक आहे लोकांना, जनतेला, माझ्या मतदार बांधवांना हे वाटणं साहजिक आहे.
उदय सामंत साहेब सुद्धा त्यावेळी म्हणाले होते की नक्कीच भावनाताईंवर कुठेतरी अन्याय झाला, म्हणजे त्यांनी सुद्धा कार्यकर्त्यांसमोर हे बोलून दाखवलं होतं. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नाही, ठीक आहे, आता तो विषय संपलेला आहे मला असं वाटतं, त्याच्यावर ते जा जास्त भाष्य न करता आता आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि राजकारणामध्ये चढउतार हा असतो आणि माझ्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार मी पाहिलेले असल्यामुळे माझी भूमिका ही नेहमी संघर्षाची राहिलेली आहे. लोक जरी म्हणत असतील की मी सोन्याचा चम्मच घेऊन आले तर मला असं वाटत नाही, कारण मला प्रत्येक वेळेला स्वतःला सिद्ध करायचं काम पडलं. माझ्या विरोधामध्ये जे काही उमेदवार उभे राहिले ते सगळे मंत्री किंवा मोठ्या पदावरची सगळी मंडळी होती, त्याच्यामुळे मी हा संघर्ष प्रत्येक वेळेला केलेला आहे, त्यामुळे तो काही विषय नाही.
हेमंत पाटलांना कुठेतरी हिंगोलीमध्ये धोका होता, त्यामुळे त्यांना तुमच्या जागेवर या ठिकाणी उमेदवारी दिली असं काही म्हणता येईल का तुम्हाला?
नाही, तो पक्षाचा निर्णय आहे, वरिष्ठांचा निर्णय आहे, त्याच्यावर ते मला वाटत नाही मी काही जास्त भाष्य केलं पाहिजे त्याच्यामुळे.
काही अशी चर्चा होती आपल्याला हिंगोली मतदारसंघाची जबाबदारी देणार होते, कितपत खरं?
नाही, कशाची जबाबदारी मतदारसंघाची म्हणजे प्रचार करण्यासाठी म्हणताय?
लोकसभा आणि उमेदवारीसाठी.
हां, ती तर दहा वर्षापासून चर्चा आहेच की मी हिंगोलीमध्ये उभे राहावे, परंतु शेवटी माझा हा मतदारसंघ आहे, माझा मतदारसंघ मी तिकडे सोडून तिकडे जावं असा काही विषय नव्हता, परंतु ती मागणी जरूर होती.
आपलं
ठीक, ओके, thank you.
धन्यवाद. <laughs> पक्षासाठी आनंद वाटेल की एकही रस्ता आज.